श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय तेरावा भाग दोन. ऐन तारुण्याच्या भरात असतानाच जो वृद्धत्वाचा, रोगांचा विचार करतो आणि म्हातारपणी काय काय होईल ह्यांचा विचार करून सर्व उपाय तरुणपणीच योजून ठेवतो. कथा कीर्तने ऐकणे, तीर्थयात्रा करणे हे तो तरुणपणीच करतो. असा पुरुष वृद्ध झाल्यावरही त्याचे मन प्रसन्न राहते. ज्याने वार्धक्याचा आणि व्याधींचा विचार अगोदरच म्हणजे तरुण असतानाच केला आहे त्याची वार्धक्यामुळे हानी होत नाही आणि त्याच्याच ठिकाणी ज्ञान असते असे समजावे. नाना प्रकारचे रोग जोपर्यंत शरीरास जडले नाहीत तोपर्यंतच शरीराच्या आरोग्याचा उपयोग तो आत्मज्ञानासाठी करतो. ज्ञानवंतांचे स्थिर, कधीच न बदलणारे असे एक लक्षण म्हणजे दुःख दोषानुदर्शन नुर्दर्शन. ते आता ऐक. ज्या सुखाच्या वियोगामुळे दुःख, विपत्ती आणि शोक प्राप्त होतात त्यांच्यावरील प्रेम अगोदरच टाकून तो उदासीन वृत्तीने राहतो आणि ज्या ज्या योगाने आपल्याला दोष लागतील ती ती कर्मे तो करत नाही आणि कर्मेंद्रियांच्या मार्गाने दोष आत जाऊ देत नाही. आपल्या शरीराविषयी उदासीन असणे ह्याला आसक्ती म्हणतात. अनभिष्वंग म्हणजे आपल्या सानिध्य असणाऱ्यांबद्दल प्रेम नसणे आणि आपल्या संपत्तीविषयी उदास असणे आणि समचित्तत्व म्हणजे सुखदुःखामुळे ज्याच्या मनात भेद निर्माण होत नाही आणि ज्याच्या ठिकाणी समता आकाशाप्रमाणे विशाल असते. ह्याप्रमाणे आसक्ती, अनभिष्वंग आणि समचित्तत्व हे गुण ज्याच्या ठिकाणी असतात त्याच्या ठिकाणी ज्ञान असते हे नक्की. काया वाचा मने ज्याची माझ्यावर अनन्य निष्ठा असते आणि त्याने आपले मन माझ्या स्वरूपी लीन केलेले असते तो मद्रूपच झालेला असतो. अशा मनुष्याला पवित्र तीर्थे, उत्तम तपोवने आणि गुहा ह्या ठिकाणी राहण्याची आवड असते. त्याला एकांत प्रिय असतो आणि तो गिरिकंदरी राहतो. मनुष्यवस्तीत राहण्याचा त्याला कंटाळा असतो. असा पुरुष म्हणजे ज्ञानाची मूर्तीच असतो. हे खरे ज्ञान झाल्याशिवाय परम आत्मतत्वाचा अनुभव शक्य नाही ही त्याची खात्री असते. त्यामुळे तो नेहमी आत्मा आणि अनात्मा ह्यांच्या विवेकज्ञानामध्ये गढून गेलेला असतो. ऐहिक आणि पारलौकिक गोष्टींविषयीच्या ज्ञानाला तो अज्ञान मानतो. तो आपल्या सर्व व्यक्तित्वासह अध्यात्म ज्ञानाची जागृती व्हावी यासाठी कष्ट घेत असतो. परतत्व ध्येय आणि उत्स्फूर्त प्रतिभेमुळे त्याला प्रतीत होते. असा पुरुष म्हणजे मूर्तिमंत ज्ञानच असते. ज्ञानदेवांची ज्ञानाविषयी जे विस्तारपूर्वक भाष्य केले ज्ञानदेवांनी ते ऐकून श्रोते ज्ञानदेवांना म्हणाले की ज्ञान नसताना ज्ञानाबद्दल बोलणारे लोक असतात, पण तुझे निरूपण तसे नाही. तू जे सांगतोस, सांगितलेस त्यामुळे आमच्यावर पुरुष वर्षाव पुष्पवर्षाव झाला आहे. ज्ञान म्हणजे काय ते तुला कळले आहे. आता ज्ञानाच्या अठरा लक्षणांविरुद्ध ते अज्ञान त्यांचे वर्णन कर. श्रोत्यांची आवड ऐकल्यावर ज्ञानदेव आता पुढील गीतार्थ सांगतील. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की ज्ञानाची ही अठरा लक्षणे ज्याच्या ठिकाणी दृष्टीस पडतात त्याच्या ठिकाणी ज्ञान वास करते. आवळा विटोळा फिरताना जसा पाहावा तसे मी तुला ज्ञान म्हणजे काय ते प्रत्यक्ष दाखवते दाखवले. आता अज्ञान म्हणजे काय ते त्याच्या लक्षणांसह सांगतो. ज्ञान समजल्यावर अज्ञान सहज ओळखता येते. त्यामुळे ज्ञान नाही ते अज्ञान असते. मानित्व म्हणजे लोकांच्या मान देण्यामुळे संतोष होणे. दंभित्व म्हणजे लोकांत असणाऱ्या कृतकर्मांची प्रसिद्धी करणे. अक्षांतिहा म्हणजे मान आणि अपमान दोन्ही सहन न होणे. अनार्जव म्हणजे मनात एक ठेवून तोंडाने दुसरेच बोलणे. आचारोपनसहित राहित्य म्हणजे आपल्या गुरुचे नाव घ्यायला लाज वाटणे आणि गुरुसेवेचा तिटकारा करणे आणि गुरुचे श्रेष्ठत्व न मानणे ही लक्षणे ज्याच्या ठिकाणी असतात त्यांना अज्ञानी समजावे. अज्ञानाची आणखीही लक्षणे तुला सांगतो ती ऐक. अशौच म्हणजे जो निर्लज्जपणे पापाचरण करतो. अस्थैर्य म्हणजे जो एके ठिकाणी राहत नाही. आत्मविनिग्रह भाव म्हणजे जो आत्मसंयमन करू शकत नाही. इंद्रियार्थेषु अवैराग्य म्हणजे जो जिवंत असताना आणि मेल्यावरही विषयांची इच्छा सोडत नाही. अहंकार म्हणजे आपल्या देहालाच आत्मा समजून जो कर्मे करतो आणि त्या कर्मांबद्दल अभिमान बाळगतो अशा पुरुषांच्या ठिकाणी अज्ञान वाढीस लागले आहे असे समजावे, असे श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले. जो आपले घरदार, संपत्ती, देह आणि विद्यमान जन्म ह्यांविषयी काहीही विचार करत नाही असा, तारुण्याच्या भरात पुढे येणाऱ्या मृत्यूबद्दल आणि म्हातारपणाबद्दल जो काहीही विचार करत नाही असा, वृद्धापकाळी रोग जडतील ह्याची काळजी जे बाळगत नाही असा, पुढे येणाऱ्या दुःखांचा जो विचारही करत नाही आणि स्वैराचाराने वागतो असा, घरदार आणि संपत्ती ह्यांना श्रेष्ठ मानणारा असा, मुले आणि पत्नी यांच्यावर विशेष प्रेम करतो असा आणि वस्तूच्या लाभासाठी लाभामुळे ज्याच्या मनात चिंता उत्पन्न होते असा पुरुष अज्ञानी असतो. मनात फलाची इच्छा बाळगून बाहेरून विरक्तपणा दाखवून माझी भक्ती जो करतो तो अज्ञानाचा अवतारच असतो. ज्याला शहरात राहणे आवडते, पुष्कळ मंडळीत बसणे आवडते आणि लौकिकांतील गोष्टी सांगण्याची हौस असते असा पुरुष अज्ञानाचा पुतळाच असतो. ज्याची बुद्धी बाह्य जगातील विषयांच्या अभ्यासालाच ज्ञान मानते आणि तो एक आत्मज्ञान सोडून बाकीच्या सर्व विद्या मिळवतो व आत्मज्ञानाबद्दल आंधळा असतो. अशा रीतीने अज्ञान म्हणजे काय आणि त्याची लक्षणे कोणती हे भगवंतांनी गीतेत सांगितले आहे. तेच ज्ञानदेवांनी श्रोत्यांना सांगितले आहे आणि श्रोते समाधानी झाले आहेत असे पाहून श्री ज्ञानदेव आपले गीताकथन पुढे सुरू ठेवतात. भगवंत म्हणतात की आता मी जी लक्षणे तुला सांगितली ते अज्ञानाची लक्षणे होती. त्यांच्याकडे दुर्लक्ष करून तू शुद्ध ज्ञानप्राप्तीचा दृढ निश्चय कर. त्या शुद्ध ज्ञानामुळे तुला ज्ञेयाची प्राप्ती होईल. अर्जुनाच्या मनात ज्ञेय म्हणजे काय ते जग जाणण्याची इच्छा उत्पन्न झाली आणि ती सर्वज्ञांचा राजा श्रीकृष्णांनी जाणली.
आणि ज्ञेय म्हणजे काय ते अर्जुनाला सांगू लागले. ज्ञानाशिवाय इतर कोणत्याही रूपाने जे प्राप्त होत नाही ते ज्ञेय. ज्ञेय लाभले की जगामध्ये मिळवावयाची अशी वस्तूच उरत नाही. म्हणून ज्ञेय म्हणजे परमवस्तू. ज्ञेय प्राप्त झाल्यावर पुरुष संसाराच्या कटकटीतून मुक्त होतो आणि नित्यानंदात राहू लागतो. ज्ञेय दाखवता येत नाही, पण त्याच्यातून महत्त्वाचे स्फुरण होऊन ते विश्व आकारते. ज्ञेय तर्कातीत आहे. ते नाही असे मानणेही चूक आहे. हे सर्व ज्ञेय सर्वत्र आणि सर्वदा असते. हे ज्ञेय असे आहे की त्याला अना आदी नाही, त्याला साहजिकच परब्रह्म हे नाव आहे. ज्याप्रमाणे मातीपासून तयार केलेले डेरे, घागरी, परळ इत्यादिकांच्या काहीतरी घडत असल्यामुळे याला विश्वबाहू असे म्हटले आहे. आकाराप्रमाणे माती दिसते, त्याप्रमाणे ब्रह्म आपणच सर्व जग असून जगात ओतप्रोत भरलेले आहो. ह्या विश्वात सतत काहीतरी घडत असल्यामुळे याला विश्वबाहू असे म्हटले आहे. ते सर्व ठिकाणी एकाच वेळी असल्यामुळे त्याला विश्वांघ्री म्हटले आहे. त्याचप्रमाणे विश्व विश्वतचक्षु, विश्वमूर्धा आणि विश्वतोमुख ह्या सर्व उपाधी ज्ञेयाला चिकटवलेल्या आहेत. त्यामुळे त्याची थोडीशी कम तरी कम कल्पना येते. अन्यथा ह्या परतत्वाला हात, पाय, डोळे, तोंड आहेत असे म्हणणे खरे नाही. शून्याची कल्पना यावी म्हणून आपण एक वाटोळी रेषा काढतो. ती वाटोळी रेषा, वर्तुळ म्हणजे शून्य नसून ते चिन्ह आहे. त्याप्रमाणे ज्ञेयाच्या गुणांची कल्पना यावी म्हणून योजलेल्या ह्या खुणा आहेत. आता आपल्या नेत्रांनी जो आकार दिसतो त्यात ते ब्रह्म कसे व्यापक आहे ते ऐक. ज्याप्रमाणे पोकळीमध्ये आकाश असते त्याप्रमाणे परतत्व सर्व असते. जे आकार आणि वर्ण दिसतात ते भास असतात. ब्रह्म हे मायेच्या उपाधीने होतो. पण ज्याप्रमाणे गुळाची गोडी ही गुळाच्या आकारात नसते त्याप्रमाणे इंद्रिय व गुण ह्यात ब्रह्म नसते. अग्नीचे निखारे जरी निरनिराळ्या आकाराचे असले आकाराचे असले तरी त्यांतील उष्णता एकच असते. त्याप्रमाणे चराचर भूतांमध्ये ब्रह्म व्यापक असते. अनेक भूतमात्रांमध्ये त्याची एकत्वाने व्याप्ती असते. उत्पत्ती, स्थिती आणि लय ह्या तिन्ही अवस्थांना ते आधारभूत असते. आकाशाचे शून्यत्व गिळून गुणत्रय नाहीसे करणारे जे प्रकृतिशून्य त्याला जे नाहीसे करते ते श्रुतींनी वर्णन केलेले महाशून्य म्हणजेच ज्ञेय होय. ज्ञेयामुळे अग्नी, चंद्र, सूर्य ह्यांना प प्रकाश मिळतो. ह्या जगात जे जे स्थूल आणि सूक्ष्म जाणवते ते ते सर्व परतत्व असते, म्हणूनच जाणवते. त्यामुळे अनुभवायची वस्तू, अनुभव घेणारी आणि घेणाऱ्याचा अनुभव अशा तीन अवस्था उरतच नाही. ज्याचे दर्शन होण्याबरोबर द्रष्टा, दृश्य आणि दर्शन ही त्रिपुटी ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी ऐक्यभावाला येते आणि मग तेच ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान ही त्रिपुटी होऊन त्याच्या योगाने ब्रह्म कळते. थोडक्यात परतत्व ब्रह्म हे सर्वांच्या हृदयात असते. अशा तऱ्हेने श्रीकृष्णांनी अर्जुनाला प्रथम क्षेत्र म्हणजे काय, नंतर ज्ञान म्हणजे काय, त्यानंतर अज्ञान म्हणजे काय आणि आता ज्ञेय म्हणजे काय हे सर्व स्पष्ट आणि मोकळे करून सांगितले आहे. मुलाला जेवू घालायचे असले म्हणजे आपण त्याला एक एक घास करून थोडे थोडे अन्न देतो. त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी अर्जुनाला एकच ब्रह्म चार प्रकारांनी स्पष्ट करून सांगितले. ह्याचेही आकलन अर्जुनाला झाले नसेल असे समजून भगवंत अर्जुनाला आणखी एका तऱ्हेने ब्रह्म समजावून सांगतात. हे तत्त्वज्ञान त्यांनी कपिलमुनी होऊन मागे एकदा सांगितले होते. दिवस आणि रात्र जसे एकमेकांवर अवलंबून असतात, एकमेकांशी संलग्न असतात, तसे प्रकृती आणि पुरुष अनादिकालापासून संलग्न आणि आधारित आहेत. ह्या विवेच विवेचन मार्गाला योगी लोक सांख्य मार्ग म्हणतात. क्षेत्र म्हणजे प्रकृती आणि क्षेत्रज्ञ म्हणजे पुरुष होय. केवळ असणे हा पुरुषाचा गुण आहे आणि विश्वातली प्रकट आणि अप्रकट अशी सर्व कार्ये ही प्रकृतीची असतात. बुद्धी, इंद्रिये, अंतःकरण इत्यादी ज्यांपासून विकार उत्पन्न होतात आणि सत्व, रज, तम हे तिन्ही गुण ह्या सर्वांची उत्पत्ती प्रकृतीपासून होते आणि त्यांच्यापासून कर्मे पुरुषास घ्यावी लागतो. प्रकृती आणि पुरुष ह्यांचा विचार ह्यांचा व्यापार इतका विसंगत आहे की स्त्रीने मिळवावे आणि नवऱ्याने स्वस्थ बसून खावे. स्त्री पुरुषांचा कधीही संग न घडता स्त्रीपासून जगाची उत्पत्ती होते. ह्या पुरुषाला रंग, रूप, आकार, अवयव काहीही नाही. तो निराकार आणि उदासीन असतो. ह्या जगात जी अतिजीर्ण वस्तू आहे हिच्यापेक्षाही हा वृद्ध आहे. प्रकृती ही गुणमय आहे आणि ती क्षणोक्षणी नित्य नवी असून रूप आणि गुण ह्यांनी युक्त आहे. विद्या, कला, गायन, सांसारिक आणि सेंद्रिय ज्ञान हे सर्व हिच्या गुंगविणाऱ्या कार्यशक्तीचे परिणाम आहे. जुईच्या वेलीला टेका देण्याकरता उभा केलेला खांब ज्याप्रमाणे त्या वेलीच्या सर्व विकारांपासून अलिप्त असतो त्याप्रमाणे पुरुष प्रकृतीच्या ठिकाणी असतो. प्रकृतीरूप नदीच्या तीरावर पुरुष मेरू पर्वताप्रमाणे अचल उभा असतो. त्याचे प्रतिबिंब जरी नदीच्या पाण्यात पडलेले असले तरी तिच्या प्रवाहाने हा वाहून जात नाही. प्रकृती उत्पन्न होते आणि लयही पावते, पण हा कायम असतो. म्हणून हा सर्व जगाचा शास्ता आहे. जो साधक ह्या पुरुषाला निसंशयपणे ओळखतो आणि प्रकृती ह्याच्यापेक्षा फार निराळी आहे असेही ओळखतो तो ज्ञानवंतातला ज्ञानी होय. ही भिन्नता जाणून आत्मसात करण्याचे अनेक मार्ग भगवंतांनी श्रीकृष्णाला सांगितले आहे. काही जणांना दैवाने हा विवेक येतो, काही जण या सांख्ययोगाचे अध्ययन करतात तर काही कर्मयोगाचे अनुसरण करतात, काही जण गुरुला शरण जातात. या सर्व मार्गांचे जणू मंथन करून काढलेला एक अत्यंत सोपा उपाय म्हणजे भगवंत अर्जुनाला सांगतात. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय हे मी तुला आधीच सांगितले आहे. ह्या दोघांच्या संयोगाने विश्वोत्पत्ती होते. त्यामुळे भिन्न भूतकारांचे असणे हे निश्चितपणे ईश्वरतत्वामुळेच आहे हे तू जाणशील. ज्याप्रमाणे एक एक सूत म्हणजे कापड नसते तरीही सुतामुळे कापड असू शकते, त्याप्रमाणे हा ईश्वर व भिन्न भिन्न प्राण्यांचे असणे ह्यांचा संबंध आहे. हा विचार बुद्धीने पक्का धारण करणे हा सोपा उपाय आहे. जीवाचा धर्म नसणारे ईश्वरतत्व जीवांशी आणि प्राण्यांशी जोडलेले असते हे ज्याला व्यवस्थित कळले तो ज्ञानवंतांतला ज्ञानवंत असतो असे भगवंत अर्जुनाला म्हणतात सांगतात. हे शरीर म्हणजे सात धातूंचा व वखवखणाऱ्या इंद्रियांचा अत्यंत घाण आणि भीषण असा मेळावा आहे. त्यात पाच प्रकारचे अग्नी लागले आहेत हे समजल्यावर एखादाच कोणी नित्य भावाची सुरी घेऊन अनित्य अशा देहाच्या पोटात खुपसून देहात असतानाच देहातीत होऊ शकतो. असा योगी अथवा ज्ञानमार्गी माझे परमधाम गाठतो. ज्याप्रमाणे लाटा निरनिराळ्या दिसल्या तरी त्या पाण्याच्याच असतात, त्याप्रमाणे भूतांचे भिन्नाकार मूलतः ब्रह्माचेच असतात. त्या ब्रह्माकडे ज्याचे चिरंतन ध्यान असते तो परब्रह्म होण्यास योग्य होतो. त्यानंतर भगवंत अर्जुनाला परतत्वाबद्दल आणखी गहन विचार सांगतात आणि अर्जुन ते अवधानपूर्वक ऐकतो. परमात्मा हा शरीरात असूनही शरीरापासून अलिप्त असतो. त्यामुळे देहाकडून होणाऱ्या कार्याचा परिणाम आणि त्यांचा संबंध परतत्वाशी नसतो. देह हा क्षणिक असतो आणि आत्मतत्व हे चिरंतन असते. सृष्टीचा जन्म नाश परतत्वाच्या आराधनेच होत असतो. त्यामुळे क्षेत्रांच्या कल्पनांना टाकून आतील क्षेत्रज्ञानाकडे पहावे. हे जे प्रचितीने जाणतो त्या पुरुषाला ज्ञानवंत समजावे. ज्या भाग्यवंतांना प्रकृती आणि वस्तुतत्व यांतील भिन्नता नीट कळली ते ब्रह्म होतात. ज्याप्रमाणे एका भांड्यातले पाणी दुसऱ्या भांड्यात ओतावे त्याप्रमाणे श्रीहरींनी आपल्या हृदयातले ज्ञान अर्जुनाच्या हृदयात ओतले. पण इतके करूनही अर्जुनाच्या मनात तृप्ती दिसली नाही. दिव्यात जो जो तेल घालतो तो तो अधिकाधिक प्रकाश पाडतो. त्याप्रमाणे अर्जुनाच्या मनात जाणण्याची इच्छा वाढत होती. ऐकणाऱ्याच्या आदरबुद्धीमुळे सांगणाऱ्याचे स्फुरण वाढत होते जात होते. तसे श्रीहरींचे झाले आहे असे संजय धृतराष्ट्राला सांगतो. ह्याप्रमाणे महाभारताच्या भीष्मपर्वाच्या संगतीत श्री व्यासमुनींनी आपल्या अमर्याद बुद्धीने जी कथा सांगितली आहे तो श्रीकृष्णार्जुनाचा संवाद उत्तम मराठी भाषेत ओवी छंदात ज्ञानदेव सांगत आहे. ज्ञानदेव म्हणतात की मी गीतेचा अर्थ असा सांगेन की जो सर्व जगभर पसरून सर्व जगाला आनंददायक होईल. त्यामुळे विचारांचे दैन्य फिटेल. सर्व जगात आत्मज्ञानाचा सुकाळ होईल. माझ्या श्रीमंत अशा गुरूंनी मला सर्व शास्त्रांत निपुण केल्यामुळे मी हे भाषण करतो आहे आणि ते आपण मान्य करत आहात. आपल्यासारख्या संत मंडळींच्या सभेत गीतेचा अर्थ सांगण्याची ही योग्यता मला गुरूंच्या कृपेमुळे साध्य झाली आहे. आणि या ठिकाणीच अध्याय तेरावा समाप्त होत आहे.